कराड शहरामध्ये मोदी सरकार हमी या अनुषंगानं कराड नगरपालिकेच्या वतीनं या ठिकाणी आरोग्य शिबिर या ठिकाणी भरवण्यात आलेलं आहे. खरं तर आरोग्य शिबिर आहे त्याबद्दल आमच्या या ठिकाणी विविध संघटनेच्या प्रतिनिधीचा कुणाचाही विरोध नाही आहे आणि विरोध करणारही नाही, कारण ते आरोग्याच्या दृष्टीनं लोकांना उपयोगी आणि आरोग्यविषयी असणारी जी योजना आहे त्या संदर्भात आम्ही कराड नगरपालिकेचं अभिनंदन करतो की आज आपण या ठिकाणी जे आरोग्य शिबिर जे लावलेलं आहे आणि ते लोक त्याचे लाभ घेतात. परंतु या ठिकाणी आम्ही भारतीय संविधानाच्या आर्टिकल अनुषंगानं आम्ही या ठिकाणी ह्या जी योजना राबवणारे जिथले जे बीट अधिकारी आहेत त्यांना आम्ही प्रश्न विचारला की सदरचं जी मोदी सरकार आहे बोर्डावरती, तर हे मोदींचं सरकार आहे का? कारण आपलं भारतीय संविधान काय म्हणतं की आम्ही भारतीय हो. आता इथून पुढं काय आम्ही मोदी हो असं म्हणायचं का? सदरचा जे मोदी सरकार जे नाव आहे त्याला आमचा विरोध आहे, कारण केंद्र सरकार, केंद्र शासन हे भारताचं आहे आणि भारत हे संविधान सांगते इंडिया is Bharat. त्यामुळं उगीच कुठला तरी प्रचार कुणाच्या तरी खिशातल्या पैशानं हे मोदी सरकार करतंय, तर त्यांनी हे आपला प्रचार थांबवावा. आणि या ठिकाणी आम्ही जे अधिकारी आहेत या ठिकाणी जे AR Pawar असतील, मिलिंद शिंदे असतील, त्याचबरोबर ते नवीन गायकवाड अधिकारी असतील, त्यांना आम्ही विनंती केलेली आहे की सदरचा हा जो प्रचार आहे हा जनतेच्या पैशातून केला जाणारा प्रचार आहे. मोदींना तर प्रचार करायचा असेल तर त्यांनी भाजपच्या झेंड्याखाली, भाजपच्या अजेंड्याखाली, भाजपच्या नावाखाली त्यांनी करावा. जनतेच्या खिशातनं पैसा घेऊन अगदी नागरिकांची दिशाभूल करू नये. आणि आज जी आपण ज्या योजना दाखवत आहे, गॅसचा विषय असेल, अगदी नोकऱ्यांचा विषय असेल, शिक्षणाचा विषय असेल, आज माझ्या मराठा बांधवाचा आरक्षणाचा विषय असेल, OBC समाजातला आरक्षणाचा विषय असेल, हे आपण सोडवू शकत नाही, आपण महागाई काही थांबवू शकत नाही. त्यामुळे आपण जे गाजावाजा मोदी सरकार मोदी सरकार म्हणून जे करताय ते आपण इथे तत्काळ बंद करावं. अन्यथा संघटनेच्या वतीनं आम्ही संविधान मार्गाने आम्ही या ठिकाणी संविधानाने दिलेले अधिकार आहेत त्या अनुषंगाने आम्ही त्यांना प्रश्न विचारणार आहे, त्यांना आम्ही जाब विचारणार आहे. आज पोलीस प्रशासनात सुद्धा आमचं त्यांना सहकार्य आहे की गृहमंत्री महोदय कराड शहरामध्ये येणार आहेत, परंतु त्यांना काहीतरी काल आमच्याकडून चुकीची बातमी गेली, त्या अनुषंगाने आम्ही त्यांना लेखीसुद्धा पत्र दिलेलं आहे. त्या अनुषंगाने आम्ही त्यांच्या गृहमंत्र्यांच्या कार्यक्रमामध्ये कुठलंही गालबोट लावणार नाही, परंतु ते भारत सरकारऐवजी मोदी सरकार जे गाजावाजात चाललेला आहे तो थांबवावा आणि पूर्ण महाराष्ट्रभर या रथाला विरोध आहे. आज कराड शहरामध्ये सुद्धा जे आंबेडकर चळवळीतले वादी लोक आहेत, आज आमचे किरण खोरडे असतील, सतीश रणशिंगाणे असतील, ॲडव्होकेट धीरज जाधव असतील, आमचे विकास लोंढे असतील, आम्ही आज या ठिकाणी येऊन त्यांना विनंती करून हा मोदीचा प्रचार आम्ही या ठिकाणी थांबवलेला आहे आणि त्यांनी सुद्धा आमच्या या विनंतीस मान देऊन तो चित्ररथ परत नेणार आहेत. एवढंच या ठिकाणी सांगतो, थांबतो. जय भीम, जय संविधान.
आज या ठिकाणी कृषी संगम परिसरामध्ये कराड नगर परिषदेने आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. या शिबिरास जे नागरिक येत आहेत ते लाभ घेत आहेत, त्याबद्दल आमचा कोणताही विरोध नाही. परंतु केंद्र सरकारच्या माध्यमातून ज्या विविध योजना राबवल्या जातात तो प्रचार खऱ्या अर्थानं न होता मोदी सरकारची हमी, मोदी सरकारचं संकल्प हे जे येणाऱ्या 2024च्या लोकसभेचं उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून संपूर्ण देशभरामध्ये जो मोदी सरकार पॅटर्न राबवला जात आहे, या पॅटर्नला संपूर्ण देशभरातून विरोध होत आहे आणि तो विरोध या कराड शहरामध्ये सुद्धा आम्ही पुरोगामी विचारांचे कार्यकर्ते, आंबेडकर चळवळीतील कार्यकर्ते या प्रचार आणि या त्यांच्या रथाला कडाडून आम्ही असा विरोध केलेला आहे आणि या ठिकाणी आम्ही तो रथ थांबवण्याचं आवाहन केलेलं आहे. तसं त्या अधिकाऱ्याने आम्हाला सांगितलेलं आहे की आम्ही थोड्या वेळातच हा रथ इथं बंद करतोय, म्हणून आम्ही आजचं हे जे शिबिर आहे हे शांततेने पार पाडावं म्हणून आम्ही त्यांना सहकार्य केलेलं आहे. परंतु हा मोदी प्रचार जो चालू आहे हा कदापि आम्ही सहन करणार नाही आणि जिथं जिथं हा मोदी प्रचाराचा रथ दिसेल तिथं तिथं अशा संविधानिक पद्धतीने आम्ही त्या पद्धतीने त्यांना विरोध करू. आणि इथून पुढं जर अशा पद्धतीचं जाहिरातबाजी जर होत असेल तर हिंसक पद्धतीनं आंदोलन करावं लागेल, याची त्या ठिकाणी मी आवाहन करतो. थांबतो. जय भीम, जय भारत.
कराड नगरपालिकेचा एक चांगला उपक्रम सुरू आहे, आरोग्य चाचणी होत आहे, परंतु त्यासोबत तिथं एक आम्हाला चित्ररथ दिसला आणि एक स्क्रीन आहे, त्याच्यावर मोदी सरकारची हमी हा असा उल्लेख आहे. त्यासोबत मोदी सरकारने ज्या काय योजना आखल्यात त्या संदर्भातले त्यांचे बॅनर्स आहेत. आमचा त्याच्याबद्दल काहीच विरोध नाही आहे, परंतु मोदी सरकारची हमी ह्या वाक्यावर आमचा विरोध आहे. कारण सरकार हे आहे ते सरकार आहे तर आपल्या भारत सरकार असं यायला पाहिजे होतं. संविधानाच्या मूल्याची पायमल्ली इथं चाललेली आहे हे दिसून येते. त्याबद्दल आम्ही आमच्या ज्या काही प्रश्न आहेत संबंधित अधिकाऱ्यांना विचारलेले आहेत आणि त्या अनुषंगाने त्यांनी पण आमचं ऐकून घेतलेलं आहे आणि आम्ही लेखी त्यांना आता कळवतो.
सर्व महापुरुषांना अभिवादन करून आज कराड शहरामध्ये प्रीती संगमावरती जो आरोग्य संकल्प यात्रा शिबिर हे इथं संपन्न भारत सरकारच्या वतीनं चालू आहे, त्या संपन्न यात्रेला कराड शहरामधून चांगला प्रतिसाद मिळतो आहे आणि त्या यात्रेला आमचाही पाठिंबा आहे. परंतु जो रथ इथं काढलेला आहे तो मोदी सरकारचा रथ आहे. आमचा भारत सरकारला विरोध नाही, आमचा मोदी सरकारला विरोध आहे. हा रथ त्यांनी जो केलेला आहे तो जनतेच्या पैशातून केलेला आहे आणि त्या जनतेच्या पैशातून हा त्यांचा पक्षाचा आणि मोदींचा एक जाहिरातबाजीचा स्टंट आहे, तर तो स्टंट त्यांनी थांबवला पाहिजे. आज आम्ही संविधानाच्या माध्यमातून आपल्या मीडियाच्या माध्यमातून या सर्व कराड नगरीतल्या नागरिकांना सांगू इच्छितो की तुम्ही ह्या संकल्प यात्रेचा लाभ जरूर घ्या, परंतु ही जी जाहिरात झालेली आहे या जाहिरातीला जनतेतून सुद्धा उठाव झाला पाहिजे. आज आम्ही एक शांततेच्या मार्गाने तुम्हाला एक निवेदन करू इच्छितो, परंतु जर हे जर रथ जर पुढे जर जात असतील तर हे पुढे जाण्यासाठी आम्हाला हिंसक मार्गसुद्धा अवलंबला पाहिजे. म्हणून आम्ही आज शांततेत सांगतोय की हा रथ तिथंच थांबला पाहिजे. जर हा रथ जर पुढे जर जात असेल तर याला मार्ग हिंसक येईल, हे मी आज इथं नमूद करतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.